नमस्कार मंडळी, चला तर संक्रांतीला आपण लाडू तर बनवतोच. आपण आज तिळाची वडी मऊसूत पाक न बनवता एकदम लहानांपासून वयस्कर माणसांपर्यंत कोणालाही खाता येईल एवढी खुसखुशीत आणि मस्त अशी एकदम करायला सोपी, पाक न करता झटपट रेसिपी सोपी आहे. चला तर सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे आपण एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूया एक वाटी तीळ. हे बिन पॉलिशचे तीळ आहे, तुम्ही ते पॉलिशचे पण घेऊ शकता. तर बघा मस्त असे तीळ आहेत. आता हे आपल्याला मंद गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. जाडबुडाच्या कढईमध्ये ठेवले की मस्त भाजले जातात आणि मंद गॅसवर भाजायचे. मस्त तीळ फुलले की समजायचं मस्त भाजले गेले. तर बघा मस्त असे फुलले गेलेत, मस्त असे खमंग भाजले गेले तीळ. आता हे तीळ भाजले की आपण हे काढून घेऊया. तीळ शक्यतो मंद गॅसवरच भाजायचे म्हणजे एकदम खमंग भाजतात. तीळ काढल्यानंतर आता त्याच वाटीने मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते पण आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहे, म्हणजे एकदम छान भाजले जातात. तर बघा छान शेंगदाणे भाजले गेले. असं चोळून बघायचं, याचे टरफलं छान निघायला आले की समजायचं मस्त भाजले गेले, जास्त काळपट करायचे नाहीत. नंतर दोन्हीही थंड करून घ्यायचं. शेंगदाण्याची साल काढून घेतलेली आहे, तीळ पण थंड झालेले आहेत. आता तीळ आपण एकदा मिक्सरच्या भांड्यात घालून बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम गरम गरम बारीक करायचे नाही, नाही तर त्याला तेल सुटेल. थंड झाल्यावरच बारीक करायचे आणि एकदम रवेदार करायचे, जास्त जाड पण ठेवायचं नाही मिश्रण. तर बघा मिक्सरला आधी तीळ बारीक करून घेतलेले आहेत, ते एका भांड्यात काढून घेऊया. नंतर आपण साल काढून जे शेंगदाणे घेतलेले आहेत ते पण या मिक्सरच्या भांड्यात घालून ते पण रवेदार करून घेऊया. तर बघा दोन्ही तीळ आणि शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. तर तीळ शेंगदाण्याचं आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण ज्या ताटामध्ये वडी बनवणार आहोत त्याला आधी तूप लावून ठेवायचं आहे, म्हणजे नंतर गडबड होत नाही. तर बघा इथे या ताटामध्ये मी वडी करणार आहे, तर याला मी तूप आधी लावून ठेवते. तूप लावल्यामुळे काय होतं, वडी निघायला सोपी होते, ताटाला वगैरे चिटकत नाही आणि मस्त त्याच्या वड्या पडतात, म्हणून तूप लावायचं. तर तूप लावून झालेलं आहे आपलं मिश्रण पण तयार आहे, ताट पण तयार आहे. आता आपण इथे गूळ वितळून घेऊया. ते एका कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचं. त्यामध्ये जेवढे तुम्ही तीळ शेंगदाणे घेतलेले आहे ना तेवढाच गूळ घ्यायचा आहे वाटीने. तर इथे मी 2 वाट्या गूळ घेतलेला आहे. तो आता ह्या तुपामध्ये आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. याचा पाक वगैरे अजिबात बनवायचा नाही, फक्त गूळ पूर्ण वितळला की बस आपलं मिश्रण तयार होतं आहे. अजिबात त्याचा पाक विक चेक करायचं काम नाही. तर बघा मेल्ट झालेला आहे गूळ. अशा पद्धतीने पूर्ण मेल्ट झाला पाहिजे, गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजे. त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचे लगेच.
आणि गॅस मंद आहे. एक 5 मिनटं आपल्याला मिश्रण एकजीव होतपर्यंत गॅस चालू ठेवायचा आहे. तर बघा मस्त तेवढ्या मिश्रणामध्ये मस्त आपलं तीळ शेंगदाण्याचं मिश्रण एकजीव झालेलं आहे. गॅस आता बंद करून द्यायचं आहे आपल्याला. सर्व मिश्रण एकजीव झालं की मग गॅस बंद करायचा आहे. आता आपण हे तयार झालेलं मिश्रण ज्या ताटाला तूप लावलेलं आहे ना त्यामध्ये काढून घेऊया. ही वडी ना एकदम खुसखुशीत होते, वयस्कर माणसंसुद्धा खातील एवढी मस्त चविष्ट पण होते आणि एकदम खुसखुशीत होते, होटाने सुद्धा खाता येईल इतकी मस्त होते, अजिबात कडक वगैरे होत नाही. ताटामध्ये सर्व मिश्रण घातल्यानंतर एका वाटीला मी थोडंसं तूप लावून घेतलं आहे आणि त्याने आपल्याला हे सर्व पसरून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारखी सर्वीकडे आपली वडी एकसारखी होईल, मिश्रण ताटामध्ये एकसारखं थापलं जाईल. तर बघा वाटीला तूप लावल्यामुळे अजिबात चिटकत वगैरे नाही, मस्त एकसारखं पसरलेलं आहे. नंतर कडा पण थोड्या व्यवस्थित करून घ्यायच्या चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे वडी पण आपली दिसायला पण छान दिसते. तर बघा मस्त असं प्लेन करून घेतलं एकसारखं सर्व, मस्त आपलं मिश्रण तयार झालं आहे. ताटामध्ये सेट पण झालं आहे. आता हे थोडंसं एक 5 मिनटं थंड होऊ द्यायचं. 5 मिनटं थंड झाले की मग आपण याच्या वड्या पाडून ठेवूयात. तर बघा मिश्रण एक 5 मिनटं थंड झाले, आपण याच्या लगेच वड्या पाडून ठेवूया, कारण नंतर थंड झाल्यानंतर व्यवस्थित वड्या पडल्या जात नाही, म्हणून गरम असताना त्याच्या वड्या पाडायच्या असतात. तुम्हाला लहान मोठे आवडत असेल तशा आकारात त्याच्या वड्या पाडून घेऊ तुम्ही. सुरीला थोडंसं तूप लावायचं आणि मग वड्या पाडायच्या, म्हणजे वडीला सुरीला पण मिश्रण चिटकत वगैरे नाही. आणि आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं. थंड झाले की आपल्याला वड्या काढायच्या. बघा मिश्रण थंड झालं आहे. आता सुरी घालून आपण आता याच्या वड्या काढून घेऊया. जर तुम्हाला वाटत असेल तर ह्या तुटता येतं, पुन्हा जे आपण काप घातलेले आहे वड्यांना ना तिथं पुन्हा सुरी फिरून घ्यायची, कारण थंड झाल्यावर ते एकमेकाला चिटकता. मग सुरीने पुन्हा काप घातले की मग वड्या एकदम अजिबात तुटत नाही, एकसारख्या निघतात. आणि मस्त अशा बघा अजिबात कुठेही तुटलेल्या नाही आणि एकदम मस्त अशी वडी तयार झाली. दिसायला तेवढी छान दिसते ना तेवढी खायलासुद्धा ती एकदम खुसखुशीत आणि सुंदर झालेली, बनवायला एकदम सोपी आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कोणीही खाऊ शकतं. आणि 1 ते 2 महिने आरामात टिकेल, अजिबात खराब वगैरे होत नाही. तुम्ही जर लहान मुलांना जरी दिली ना ते आरामात खातील एवढी ढिसूळ झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे आणि करायला एकदम सोपी आहे. पाक नाही बनवायचा, काय नाही. पाक म्हणलं की बऱ्याच वेळा मग आपली वडी बिघडते किंवा कडक होते किंवा लूज राहते, त्यामुळे हिला पाक वगैरे बनवायचा नाही. तर मस्त अशी बघा आपली वडी तयार झालेली आहे. या संक्रांतीला तुम्ही नक्की तीळ शेंगदाण्याची वडी बनवून बघा, करायला एकदम सोपी आहे, खायला एकदम खुसखुशीत आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.